हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्वाच्या आणि सगळ्यांच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत की वजन कमी करण्यासाठी रात्रीचा आहार कसा घ्यायचा. हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रभावी टिप्स सांगणार आहे आणि असं रात्रीचं डाएट सांगणार आहे की जे घेतल्यामुळे फक्त महिन्याभरामध्येच, हो अगदी बरोबर ऐकलं, फक्त महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलेही क्रॅश डाएट शेअर नाही करणार आहे किंवा दिवसभराचं डाएट नाही सांगणार आहे, कुठलाही व्यायाम नाहीये, तर फक्त रात्री कोणता आहार घ्यायचा, कशा प्रकारे, किती क्वांटिटीने घ्यायचा आणि फक्त तेवढं फॉलो करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, दिवसभर कितीही चांगलं डाएट केलं पण जर रात्री तुम्ही व्यवस्थित आहार नाही घेतला, तेवढ्या क्वांटिटीने नाही घेतला, तर दिवसभर तुम्ही जी काही मेहनत केलेली आहे त्या सगळ्यावरती पाणी पडत असतो. हो, मी स्वतः देखील माझं तीस किलो वजन कमी केलं आणि तेव्हा देखील मी हे रात्रीचं डाएट सगळ्यात आधी व्यवस्थित पाळलं. कधी घ्यायचं, किती क्वांटिटीने घ्यायचं हे मी आधीच ठरवलं होतं. त्यामुळेच लवकरात लवकर मला माझं तीस किलो वजन कमी व्हायला मदत झाली. तर तोच प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय ना, रात्रीचं जेवण हे आपल्या विश्रांतीच्या आधीचं अंतिम इंधन असतं आणि तेच जर आपण व्यवस्थित घेतलं नाही ना तर त्याचाच परिणाम आपलं वजन वाढीवरती होत असतो. सो तुम्ही रात्री काय खाता यावरतीच तुमचं वजन किती लवकर कमी होणार आहे हे डिपेंड असतं. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय की लवकरात लवकर पोटाची चरबी विरघळण्यासाठी रात्री काय आहार घ्यावा. तर मंडळी, हे तीस दिवसाचं चॅलेंज तुम्ही स्वीकारण्याआधी आणि ह्याच्यातला आहार मी तुम्हाला सांगण्याआधी तुम्ही काहीतरी महत्वाच्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या. त्या म्हणजे इथून पुढचे तीस दिवस तुम्ही लवकरात लवकर जेवण करणार आहात. हो, तेच खूप महत्वाचं असतं. म्हणजे तुम्हाला जर शक्य झालं, जर तुम्ही घरी असाल तर सातच्या आत जेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जर तुम्ही ऑफिसला जात असाल, काही काम असेल तर तुम्ही आठ किंवा जास्तीत जास्त नऊच्या आतमध्ये जेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे ऑफिसवरून आल्यावरती लगेचच तुम्ही जेवायला बसू शकता. पण जर तुम्ही घरी असाल तर त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि सातच्या आतमध्ये जेवा. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर असतो तेव्हा आपली पचनशक्ती ही खूप जास्त असते, पण जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा आपली पचनशक्ती ही कमी होत जाते. त्यामुळे रात्री लवकरात लवकर जेवण करणं गरजेचं असतं आणि हलका आहार घेणं गरजेचं असतं. सो आता इथून पुढचे तीस दिवस आपण लवकर जेवणार आहोत, सातच्या आत जेवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण यामुळेच आपलं पचन हे चांगलं होतं.
तर मंडळी, हे सगळे आजार असो किंवा चरबी वाढलेली असो, हे सगळे आपल्या पोटातून निर्माण होत असतात. जेव्हा आपलं पचन व्यवस्थित होत नाही ना, तेव्हाच आपली जाडी वाढत असते, आपली पोटातली चरबी वाढत असते. पण जेव्हा तुमचं पचन व्यवस्थित होतं तेव्हा कुठलेही आजार तुम्हाला होत नाही आणि वजन देखील वाढत नाही. सो हे वाढलेलं वजन याचं मूळ कारण आहे तुमचं अपचन. पण आता इथून पुढचे तीस दिवस जर तुम्ही लवकर जेवण केलं तर त्यामुळेच तुमचं पचन देखील होणार आहे आणि म्हणूनच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे आणि आपल्या शरीरातलं मेटाबॉलिझम वाढणार आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. आता बघू की आपण कुठल्या गोष्टी रात्रीच्या आहारामध्ये घ्यायच्या. इथे मी तुम्हाला सहा प्रकार सांगणार आहे, तुम्ही ते आलटून पालटून घेऊ शकता आणि महिनाभर ते फॉलो देखील करू शकता. या डाएटमध्ये मी तुम्हाला सकाळी किंवा दुपारचं काहीही सांगणार नाहीये, तर फक्त आणि फक्त रात्रीचा आहार सांगणार आहे. सो आपला सगळ्यात पहिला रात्रीच्या जेवणातला ऑप्शन आहे ते म्हणजे सूप आणि सॅलेड. तुम्ही कुठल्याही प्रकारचं सूप घेऊ शकता, फक्त सूप आणि सॅलेडच रात्री घ्यायचं, बास, मग काहीच नाही. हा आपला पहिला ऑप्शन आहे. मग तुम्ही पालक सूप घेऊ शकता, टोमॅटोचं सूप घेऊ शकता, गाजरचं सूप घेऊ शकता. असं बाउल भरून सूप करायचं आणि अजिबात त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही, कारण आपल्याला आता वेट लॉस करायचं आहे. सो सूप घ्यायचं एवढं बाउल भर आणि एवढं बाउल भरून तुम्ही घेणार आहात सॅलेड. मस्त तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर असं सॅलेड घेऊ शकता. तुम्हाला हवं ते बाउल भरून सॅलेड घ्यायचं आणि हवं ते बाउल भरून सूप. सूपमध्ये खूप प्रकार आहेत, यामुळेच तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे, पण तुमची चरबी वाढणार नाहीये. आता बघू आपला दुसरा ऑप्शन, तो म्हणजे तुम्ही खिचडी भात खाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मुगाचं वरण घेऊ शकता किंवा मुगाची डाळ घेऊ शकता आणि त्यासोबत तुम्ही खिचडी भात करून खाऊ शकता, कारण ती देखील पचायला हलकी असते आणि त्याच्यामध्ये भरभरून अशा हिरव्या पालेभाज्या घ्यायच्या. आता तुम्ही म्हणाल की खिचडी भात सांगितला म्हणून मी खूप सारा घेऊ शकतो, अजिबात नाही. आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतात तेवढ्याच तांदळाचा आपल्याला खिचडी भात करायचा. मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या देखील तुम्ही ऍड करू शकता आणि तो खिचडी भात खायचा. मग फक्त खिचडी भात खायचा, मग त्याच्यासोबत तुम्ही सूप आणि सॅलड घ्यायचं नाही. सो एक तर तुम्ही सूप आणि सॅलड घ्यायचं किंवा तुम्ही खिचडी भात घ्यायचा. हे झाले आपले दोन ऑप्शन. आता बघू आपला तिसरा ऑप्शन. तिसऱ्या ऑप्शन मध्ये असं आहे की तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही रात्री भाकरी खाऊ शकता आणि कुठलीही एक भाजी खाऊ शकता, किंवा तुम्हाला जर आता भाकरी नाही खायची तर तुम्ही दोन फक्त दोन फुलके खाऊ शकता, कारण आपल्याला तेल पण नकोय आणि तसंच त्यामुळे काय होतं की आपलं पोट भरतं आणि आपल्या शरीरामध्ये चपातीमुळे की जी चरबी वाढत असते ती वाढत नाही. सो मोस्टली मी तुम्हाला सांगेल, एक तर तुम्ही फुलके खा किंवा छोटीशी भाकरी खा आणि त्यासोबत तुम्ही तुम्हाला हवी ती भाजी देखील घेऊ शकता. हा होता आपला तिसरा ऑप्शन. आपला चौथा ऑप्शन आहे की रात्री तुम्ही लो फॅट दही घेऊ शकता किंवा लो फॅट तुम्ही ताक घेऊ शकता. यामुळे आपल्याला रात्री प्रोटीन देखील मिळतं आणि पोट देखील भरल्यासारखं वाटतं. पण रात्रीचं जेवण आता आपण लवकर करणार आहोत, त्यामुळे मी तुम्हाला हे ऑप्शन देत आहे की तुम्ही लो फॅट दही घेऊ शकता. एवढं बाउल भरून लो फॅट दही घ्यायचं किंवा मोठा ग्लास किंवा मोठा ग्लास भरून तुम्ही ताक घ्यायचं.
बास, मग तुम्ही काहीही घ्यायचं नाहीये, कारण हा आपला रात्रीचा आहार आहे जो आपल्याला लवकरात लवकर करायचा आहे. आणि हा आहार असा आहे कारण तो आपल्याला पचतो देखील, पचायला हलक्या असलेल्याच गोष्टी आपण रात्री घ्यायच्या, कारण त्यामुळेच आपली चरबी वाढणार नाहीये तर चरबी जळायला मदत होणार आहे. आता बघू की पुढचा पॉइंट काय, तर त्याच्यामध्ये तुम्ही उकडलेला हरभरा घेऊ शकता, मूग घेऊ शकता, मस्तपैकी त्याला शिट्ट्या द्यायच्या, उकडायचे, त्याच्यामध्ये मस्त कांदा, टोमॅटो, लिंबू आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे हरभरा किंवा मूग देखील उकडून खाऊ शकता. हा देखील खूप प्रभावी असा ऑप्शन आहे. आणि मंडळी, आपला सहावा आणि खूप मस्त असा ऑप्शन आहे की रात्री तुम्हाला चुकून उशीर झाला जेवायला तर तुम्ही एक सफरचंद घ्यायचं, एक पपई घ्यायची आणि पाच सहा बदाम, बास. जेव्हा तुम्हाला उशीर झाला जेवायला तर बास एवढंच खायचं. बघा, हे सहा ऑप्शन आहेत, तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. ह्याच्यामधला कुठलाही ऑप्शन तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. फक्त हे रात्रीचं डाएट आहे, रात्रीला डिनरला तुम्ही काय घेणार हेच आहे. तुम्ही फक्त महिनाभर हे करून बघा, लवकर जेवायचा आणि ह्यामधला कुठलाही एक ऑप्शन घ्यायचा, आहार घ्यायचा, त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. हे इतकं प्रभावी आहे कारण ना दिवसभर तुम्ही कितीही चांगला डाएट करा पण रात्री जर तुम्ही व्यवस्थित अन्न नाही घेतलं तर या सगळ्या दिवसभराच्या मेहनतीवरती पाणी पडत असतं. सो रात्रीचा आहार देखील तितकाच महत्त्वाचा असतो, त्यामुळेच तुमची चरबी लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होत असते. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, हा डाएट आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल हा रात्रीचा आहार घेण्याचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. तसेच मंडळी, तुम्हाला सकाळचं, दुपारचं, पूर्ण दिवसाचा जर डाएट प्लॅन हवा असेल त्यावर देखील मी व्हिडिओ बनवले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि घरगुती व्यायाम, फक्त दहा मिनिटाचे व्यायाम, काही लोकांना जिमला जायला जमत नाही, वॉकिंगला जमत नाही, पण हे दहा मिनिटाचे व्यायाम करून तुम्ही घर बसल्या तुमचं वजन कमी करण्याला अजून वेग देऊ शकता. त्यावर देखील मी व्हिडिओ बनवले आहेत, ते देखील तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन चेक करू शकता. आणि मंडळी, या चॅलेंज सोबतच एक महिना तुम्ही तेलकट, तुपकट, मैद्याचे पदार्थ अजिबात खायचे नाहीये, बाहेरच्या कुठल्याही गोष्टी खायच्या नाहीयेत. आपल्याला वजन कमी करायचंय ना तर आपण महिनाभर आपल्या तोंडावर नक्कीच कंट्रोल ठेवू शकतो, कारण आपण रात्रीचा डाएट आता हा फॉलो करतोय. पण दिवसभरामध्ये तेलकट, तुपकट, गोड, मैद्याचे पदार्थ अजिबात खाऊ नका. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, इवन हे फॉलो करताना देखील, कारण प्रत्येकाची आरोग्य वेगळं असतं, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की त्यांना वजन कमी करायचंय, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे रात्रीच्या आहारात असा बदल करून ते देखील घर बसल्या त्यांचं वजन नक्कीच कमी करू शकतात.
तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.